Welcome, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, तुम्हाला मनी प्लांट दाखवते मी. आमच्या घरात मनी प्लांट आले, त्याचं पान किती मोठं आहे बघा. हे बघा, माझा हात इथं बसतोय, पूर्ण हात, एवढं मोठं पान आहे. किती मोठं पान आहे बघा, किती मोठे पान आले, पान आले तो खूप मोठं आहे बरं का. हे छोटं पान तुम्हाला बघायचं का? हे बघा, छोटं पान केवढं आहे बघा, एवढं बसतं 4 बोट छोटं पान. आणि हे बघा मोठं पान किती मोठं आहे. हे बघा किती, एका बाजूला माझा हात बसतोय, एवढं मोठं आलंय. वरच्या बाजूला आले तसे पानं मोठे सर्व, कारण ह्याला सकाळचं ना असं कवळं ऊन मिळतंय बघा ह्याला. इथं पण आले बघा, खूप छान आले मनी प्लांट. आणि त्याच्यासाठी अशी ना जाळी लावून घेतली आम्ही, अशी एवढी अर्धी जाळी लावून घेतली. आणि मग असं हे मोठं असं कुंडा आणलं आहे आणि त्याच्यामध्ये असं माती टाकून लावली. आणि याला कोकोपेट म्हणतात बघा, हे कोकोपेटसुद्धा ह्याच्यामध्ये टाकलं आहे, त्याच्यामुळं छान आलं आहे. आणखीन एक गोष्ट सांगते तुम्हाला, ह्याच्यामध्ये ना आम्ही जे आपण गोळ्या वापरत नाही ना मेडिकलच्या, त्या गोळ्या टाकल्यात, त्याच्यामुळे एवढं छान आलं हे. आणि आणखीन एक दाखवू का तुम्हाला मी? बघा मी काय केलंय, तुम्हाला दाखवते. जे आपली केळीची सालं वगैरे असतात का नाही, ते केळीची सालं आणि ऑरेंजची सालं, परत मेथीची भाजीची देठं, हे असं पाण्यामध्ये ठेवलं आहे बघा मी. हे पाणी 8 दिवस ठेवायचं आणि हे पाणी ना झाडांना घालायचं. खत तयार होतं हे एक प्रकारचं, घरच्या घरी आपलं खत तयार होतं. आणि ह्याच्यामुळे हा मनी प्लांट असा आलेला आहे. हे बघा कसलं मोठं पान आहे, मलाच हे वाटायला लागले, अजब वाटायला लागले, एवढी मोठी मोठी पानं आलेत. छोटं पान इथं आहे बघा, छोटे पानं इथं आहेत. हे बघा हे छोटं पान, हे पान बघा आणि हे पान बघा, किती मोठे पान आलेत. मेडिकलच्या गोळ्या टाकल्यामुळं आलंय बघा हे सर्व. आणि मग हे अशा प्रकारचं आपण खत केलं ना, हे बघा हे असे खत, ह्याच्यामध्ये मी ऑरेंजचं हे टाकले साल आणि केळीची साल टाकली. मग ह्याला 8 दिवस ठेवायचं आणि नंतर हे पाणी काय करायचं, 8 दिवसाचं पाणी झालं ना तर हे पाणी मग असं टाकायचं ह्याला झाडाला, हो का, असं टाकायचं, असं टाकायचं, आंब्याच्या झाडाला पण टाकायचं असं.
परत हे कढीपत्त्याचं पण झाड आहे बघा, कढीपत्त्याचं झाडाला पण टाकायचं. हे मोगऱ्याचं झाड तर पूर्ण जळालं होतं, परत आलंय बघा. हे बघा, हे जांभळाचं झाड पण आलेलं आहे. आणि हे जाईचे फुलं आहेत ना, ते झाड आहे जाईच्या फुलाचं. हे जांभळाचं झाड आहे. त्याच्यामध्ये हे लिंबूचं पण आले, पण मी काय लिंबूचं ठेवणार नाही, काढून टाकणार आहे लिंबूचं झाड, कारण जांभळाचं झाड छान आले. तुळस गेली होती सगळी, आता ही परत नंतर तुळस लावली मी. सगळं ते धुकं पडून हे पडून पांढरी शिपट झाली, तिला काढून टाकली तुळशीला. आणि हे माझे मैत्रिणीने मला दिलं होतं. हे बघा शोचं झाड किती छान आले. म्हणजे नाशिकची मैत्रीण आहे ना माझी, तिने दिलं होतं मला.